ओबीसी नेते दीपक बोऱ्हाडे यांची बंजारा उपोषणकर्त्यांना भेट, आरक्षणावरून भाजप सरकारला इशारा. एसटी प्रवर्गातून आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या बंजारा समाजाच्या आमरण उपोषणाला आज नव्या घडामोडीची जोड मिळाली आहे. ओबीसी नेते तथा धनगर समाजाचे नेते दीपक बोऱ्हाडे यांनी रविवार दिनांक 19 ऑक्टोबर रोजी सायंकाळच्या सुमारास अंबड चौफुली इथं उपोषणकर्ते विजय चव्हाण यांची भेट घेतली. विजय चव्हाण हे मागील 3 दिवसांपासून उपोषणावर असून त्यांच्या तब्येतीत बिघाड झाल्याचं दिसून आलंय. या पार्श्वभूमीवर दीपक बोऱ्हाडे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन त्यांची प्रकृती जाणून घेतली, तसेच बंजारा समाजाच्या मागण्यांबाबत समर्थन दर्शवले. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना बोऱ्हाडे म्हणाले, भाजप आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे धनगर व बंजारा समाजाचे मित्र क्रमांक 1 आहेत. मागील निवडणुकीत या दोन्ही समाजांनी भाजपला मोठ्या प्रमाणात मतदान केलं होतं, त्यामुळेच आज त्यांचे सरकार सत्तेत आहे. मात्र जर शासनानं आरक्षणाच्या बाबतीत धनगर आणि बंजारा समाजाशी दगा केला तर हेच भाजप आणि फडणवीस आमचे शत्रू क्रमांक 1 ठरतील, असा तिखट इशारा बोऱ्हाडे यांनी दिला. बोऱ्हाडे पुढे म्हणाले की मराठा समाजासाठी सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भात GR काढलाय. त्याच GRच्या अनुषंगानं बंजारा समाजही ST प्रवर्गात मोडतो. त्यामुळे सरकारनं तातडीनं बंजारा समाजाला ST आरक्षणात सामावून घ्यावं अशी मागणी त्यांनी केली आहे.
आज आपण बंजारा समाजाचे विजय चव्हाण जे उपोषणास्थळी बसलेले आहेत त्यांना आपण भेट दिलेली आहे. काय त्यांची हालत आहे?
मी 3 दिवस झाले बाहेर होतो, मुंबईला होतो. रात्री आलो आणि सकाळी आमचे बांधव बंजारा समाजाच्या ST मागणीसाठी या ठिकाणी बसलेत. मुळात 2 सप्टेंबरला सरकारनं ज्या हैदराबाद गॅझेटच्या दाखल्यावरून एक निर्णय घेतला, एक GR काढला, त्याच हैदराबाद गॅझेटच्या त्या रेकॉर्डला बंजारा समाजाचा उल्लेख ST मध्ये आहे आणि बंजारा समाज सुद्धा बऱ्याच वर्षांपासून हा लढा लढतोय, परंतु आज ते सिद्ध झालंय. त्याच्यामुळे सरकारने खरं म्हणजे या आमच्या विजूभाऊ चव्हाण यांना उपोषणाला बसण्याची वेळ येऊ द्यायला नव्हती पाहिजे, कारण आम्ही सरकारला ज्या भाषेत समजतं त्या भाषेत उत्तर देण्यासाठी सक्षम आहोत आणि शेवटची भाषा, शेवटचा हत्यार आमच्याकडे बाबासाहेबांनी दिलेलं मताच्या अधिकाराचं आहे. या मताचा अधिकाराचा वापर करून आम्ही सरकारला गार करू. तेव्हा धनगर समाज या राज्यातला 2 नंबरचा समाज आहे, त्या खालोखाल बंजारा समाज आहे. आमची संख्या ही लक्षणीय आहे, आमची संख्या ही निर्णायक आहे. आणि कृपा करून मी विनंती करतो, आज रोजी मी काल सुद्धा मीडियामध्ये बोललो, काही बांधव या ठिकाणी संभ्रम निर्माण करायची गरजच नाही. आम्ही स्पष्ट आहोत, आमची भूमिका स्पष्ट आहे की आज धनगर समाज असो की बंजारा समाज, 90% समाज भाजप आणि मित्र पक्षासोबत आहे, सत्तेसोबत आहे. आज भाजप आमच्या समाजाचा मित्र नंबर 1 आहे, फडणवीस मित्र नंबर 1 आहे. पण मी बोलतो, जबाबदारीने बोलतो, जोपर्यंत हे आम्हाला आरक्षण देतील, सर्टिफिकेट देतील, आमच्या लेकराबाळांचं कल्याण करतील असं आम्हाला वाटतं, तोपर्यंत मित्र नंबर 1 आहेत. ज्या दिवशी आमचा हा गैरसमज दूर होईल, आमचा समज गैरसमजात रूपांतरित होईल आणि आम्हाला असं समजेल की आता सरकार आमचं कल्याण करण्याच्या मनस्थितीत नाही, त्या दिवशी आमच्या समाजाचा शत्रू नंबर 1 भाजप आणि शत्रू नंबर 1 फडणवीस असतील. याचा अर्थ असा नाही की आम्ही काँग्रेस आमचा मित्र आहे का राष्ट्रवादी आमचा मित्र आहे का सेना आमचा मित्र आहे. आमच्यासाठी एक सापनाथ आहे, एक नागनाथ आहे आणि दोघालाही ठेचून मारल्याशिवाय आम्ही राहणार नाही येणाऱ्या काळामध्ये.